कोकणातील हिरव्यागार डोंगरामध्ये डोंगरामध्ये वसलेलं छोटंसं गाव. नारळाच्या झुपक्यांनी वेढलेल्या त्या गावात पाटील कुटुंबाचा जुना वाडा होता. गेल्या तीन पिढ्यांनी जपलेलं आठवण आणि पूजी. त्या कुटुंबाचा कर्ता होता रामभाऊ पाटील. शिस्तीचा पण मनाने कार फार मृदू, दयाळू. त्याच्या पत्नी रुक्मिणी. घरातील सगळ्यांना मायेच्या डोळ्यांनी कवटाळणाऱ्या दोघांचे दोन मुले. मोठा समीर, जो मुंबईत नोकरी करत होता आणि लहान रोहन, अजून शिक्षण पूर्ण करत होता. दरवर्षी दिवाळीच्या वेळी समीर नेमाने घरी यायचा. यंदाही तो येणार होता. पण ह्या वर्षी रुक्मिणीच्या मनात वेगळीच धास्ती होती. समीर परत येईल, पण तो एकटा नाही. त्याची पत्नी सायली, जी शहरात वाढलेली होती, तीही प्रथमच गावात येणार होती. रुक्मिणीला काळजी होती ती तिला गावाचं वातावरण कसं वाटेल? घरातील सगळ्या परंपरा, रूढी, साधेपणा ह्या सगळ्यात ती मिसळेल का? दिवाळीच्या आदल्या दिवशी पाटील घरात स्वच्छतेचा गडबड गोंधळ होता. रुक्मिणी फराळ करीत होती, रोहन दिव्याची माळ लावत होता आणि रामभाऊ अंगणात बसून नातवंडांसाठी ज्याची ते मनोमन वाट बघत होते, नवीन झोपाळा बनवत होते. दुपारच्या सुमारास समीरचा फोन आला, "आई, आम्ही दोघेही निघालो आहोत. संध्याकाळपर्यंत पोहोचू." रुक्मिणीचं हृदय धडधडायला लागलं. आनंद आणि चिंता दोन्हीही मिसळलेलं. संध्याकाळी सूर्य मावळतीकडे झुकला तसा एक पांढरी कार वाड्याच्या प्रवेशद्वारात थांबली. समीर उतरला आणि सायलीने हळुवारपणे आजूबाजू पाहिले. पहिल्यांदाच एखाद्या चित्रात प्रवेश केल्यासारखे घर, अंगण, मातीचा सुगंध, दूरवरून येणारा किड्यांचा आवाज हे सगळं तिच्यासाठी नवं होतं. रुक्मिणी दारात आली. सायली तिच्या पायाशी वाकली. रुक्मिणीने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, "अगं, नको एवढं औपचारिक व्हायला. घरात घरचंच मूल आहेस तू." सायलीला हसू फुटलं. तणाव काहीसा गळून पडला. रात्री जेवणाच्या टेबलावर सर्वजण बसले. करंजी सायलीने पहिल्यांदा चाखली. "काकू, अप्रतिम आहे," ती म्हणाली. रुक्मिणीच्या डोळ्यांत समाधान चमकलं. दुसऱ्या दिवशी गावात लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू होती. रोहनने सायलीला विचारलं, "आपण उद्या देवकांतेच्या धबधब्याला जाऊ का? खूप सुंदर आहे." सायली उत्सुक झाली. ती नक्की राजी झाली. पण मुद्दा त्याचा रात्री रामभाऊच्या बाबतीत उद्भवला. रामभाऊंना रात्री छातीत दुखायला लागलं. घरात गोंधळ झाला. समीर घाईघाईने डॉक्टरांना बोलावून आणलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, काही गंभीर नाही, ताण घेतला असेल. काही दिवस विश्रांती आवश्यक. घरातील सर्वांची धडधड शांत झाली. पण सायली मात्र चिंतेत पडली. तिने रामभाऊंच्या शेजारी बसून त्यांचा हात हातात घेतला. "बाबा, तुम्हाला आरामाची गरज आहे. आम्ही सगळेजण आहोत ना." रामभाऊ म्हणाले, "तू आल्यापासून घरात किती उत्साह आला आहे बाळा. मला काही देणार आहे." सायलीला जाणवलं, हे घर, ही माणसं तिच्या आयुष्याचा भाग बनत आहेत. दुसऱ्या दिवशी रोहनने आपला प्लॅन रद्द केला. भावोजीच्या तब्येतीमुळे काही जाऊ नको, तो म्हणाला. पण सायली म्हणाली, "नाही रे, आपण थोड्या वेळासाठी जाऊया. बाबांचं मनही फ्रेश होईल." तिने रामभाऊंना अंगणात बसून दिव्याची माळ दाखवली आणि बाकी सगळे धबधब्याकडे गेले. धबधब्याकडे जाणारा रस्ता कच्चा होता, पण तिथली हवा एवढी ताजी होती की शहरात राहिलेल्या सायलीला जणू विश्वात गेले.
श्वास सापडला. ती त्या पाण्याच्या थेंबात भिजत उभी राहिली. समीरने तिच्या खांद्यावर हात ठेवला. कसं वाटतंय? शहराचं आयुष्य किती बंदिस्त आहे हे इथे आल्यावर समजलं, ती म्हणाली. सायलीला अशा साध्या गोष्टीत आनंद सापडत होता, ज्या तिने शहरात कधी अनुभवल्या नव्हत्या. गावी परतल्यानंतर तिची आणि रुक्मिणीची आणखी चांगली मैत्री झाली. दोघी एकत्र स्वयंपाक, पूजा, रांगोळी आणि सणांची तयारी करत होत्या. एका दुपारी रुक्मिणी म्हणाली, सायली, तुला आमच्या घरची एक परंपरा सांगते. तिने कौटुंबिक देवाच्या कपाटातून एक चांदीचा एक कंकलोट बाहेर काढला. जेव्हा घरात नवीन सून येते ना, तेव्हा हा कंकलो तिच्या हातून पूजला जातो. पण ती विचारात होते, तुला हे सगळं मान्य असेल का? सायलीने ते दोन्ही हाताने घेतलं आणि म्हणाली, आई, ज्यांनी मला एवढ्या प्रेमाने स्वीकारलं त्यांच्या परंपरा माझ्याही आहेत. त्या शब्दांनी रुक्मिणीच्या डोळ्यात पाणी आलं. दिवाळीचा दिवस उजाडला. भल्या सकाळी रामभाऊ अंगणात उभे राहून लक्ष्मीपूजनासाठी नारळ ठेवत होते. घर सुगंधाने भरलेलं, फुलांचा, चंदनाचा, तळलेल्या चिवड्यांचा. सायलीने सुंदर अशी रांगोळी काढली होती. पूजा सुरू झाल्यावर रुक्मिणीने सायलीला पुढच्या जागी बसवलं. तिने नवीन ना नथ, हिरव्या साडी. सायलीचं रूप खुललं होतं. घरातील प्रत्येक गोष्ट तिला आता आपली वाटू लागली होती. पूजा संपल्यावर रामभाऊ म्हणाले, सायली, तू या घरात आलीस आणि आमचं घर पुन्हा हसू लागलं. सायली शांतपणे हसली, मन मनातून भारावून गेली. त्या रात्री सायली पायऱ्यावर बसून दिव्याच्या रांगामध्ये हरवली होती. समीर तिच्या शेजारी बसला. काय विचार करतेस? की हे सगळं माझ्या आयुष्याचा भाग होईल असं मला कधी वाटत नव्हतं. घर म्हणजे भीती नव्हते, लोक असतात, समीर म्हणाला. सायलीने त्याचा हात हातात घेतला आणि आता हे लोक माझेही झालेत. दिवाळीचे दिवस संपत आले तसे सर्वांना जाणवले, ही फक्त सणाची नाही तर बंधनाची दिवाळी आहे. पाटील सायलीला घरातील प्रत्येक मनुष्य सायलीला उद्बोधने सामावून घेत होता. तिच्या येण्याने घरात गोडवा, शांतता आणि आठवणीची भर पडली होती. गाडी निघण्याच्या आधी रुक्मिणीने तिला मिठी मारली. पुन्हा ये गं, खूप दिवस राहून जा. सायलीला गालावर पाणी ओघळलं. आई, आता हे घर माझंही आहे. नक्की. गाडी पुढे निघाली. मग मागे राहिलं तिच्या मनात कोरलेलं कौटुंबिक प्रेमाचं गाव. आठवणीचा जो आयुष्यभर उजळत राहणारा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि comment करायला विसरू नका. धन्यवाद.